या ठिकाणी कारखान्याला रोजगार आपल्याला उद्या निर्माण करायचा आहे, तो प्राधान्यानं ज्या लोकांचं या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे, जे लोक जुने कार्यरत या ठिकाणी होते, त्याच लोकांच्या माध्यमातून, त्याच लोकांच्या घरातून जे सक्षम युवक आहेत आणि आमच्याकडे पोटेन्शियल आहे खूप, म्हणजे सगळं काम करू शकतील असे युवक त्या घरातील मंडळी त्या ठिकाणी आहेत, सगळे लोक सुशिक्षित त्या ठिकाणी झालेले आहेत. तुम्हाला प्रत्येक कुठंच कमी पडणार नाही. तुम्ही जर म्हटले इंजिनियर पाहिजे, इंजिनियर आहे. तुम्ही जर म्हटले टेक्निशियन पाहिजे, टेक्निशियन आहे. तुम्हाला जो लागेल तो काम करणारा वर्ग त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे प्राधान्यानं आणि प्राधान्यानं म्हटल्यापेक्षा सक्तीनं तुम्ही आमच्याच परिसरातील लोक त्या कारखान्यावर त्या ठिकाणी नोकरीसाठी घेतले पाहिजे. ही माझी एक कळकळीची असणार आहे. आणि आपलं जे आश्वासन आपण आम्हाला देत आहात ते खरोखर एक आनंद झाला. आज मी पहिल्यांदाच या कारखान्यावर निवडून आल्यानंतर आलो. आपलीही भेट अचानकच योगायोगानं झाली आणि तुम्ही जे बोलले तसेच जर वागत असाल तर मी तुमच्या, आम्ही असेल, काजी साहेब असेल, आमची सर्व टीम, या ठिकाणचे सर्व गावकरी मंडळी, सर्व पत्रकार बांधव, हे सगळे सातत्यानं तुमच्या मदतीला तयार राहणार आहे. त्याबद्दल आपण शंका उगी बाळगूच नाही. त्यामुळे तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, तुमच्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री काम पडलं तरी हजर राहणार आहोत. फक्त कारखाना सुरू करणे हाच हेतू तुमचा असला पाहिजे आणि आम्ही त्यासाठी तुम्हाला वाटेल ती मदत त्या ठिकाणी करायला तयार आहोत, अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्याकडून अपेक्षा भंग होणार नाही, कारण की जुन्या काळात, मागच्या काळात अनेक लोकांकडून स्वप्न दाखवण्यात आली, अनेक लोकांकडून आश्वासन घेण्यात आली, कारखाना सुरू करतो सुरू करतो, परंतु सगळ्यांनी आम्हाला फसवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळं भरोसा नवीन माणसावर त्या ठिकाणी ठेवणं अवघड आहे. परंतु आता अंकल असतील, तुम्ही असतील, हे लोकही विश्वासू लोक आहेत, तुम्ही या मातृभूमीत राहिलेले लोक आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडून आम्हाला फार या आशा त्या ठिकाणी आहेत आणि तुमचा शब्द तुम्ही मोडणार नाही ही एक आशा या ठिकाणी आपल्याकडून एक बाळगतो. आणि आपण खरोखर लवकरात लवकर, आपण आता 16 तारखेला नागपूरला अधिवेशन सुरू होत आहे, तर उद्याच दादांना पत्र आपण पाठवू काजी साहेब, आणि यांच्या वेळेचं नियोजन करून तुम्हाला लगेच त्या पैशाची तरतूद कशी करता येईल ती जबाबदारी आमची राहील. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल निसंकोच राहा, तुम्हाला पैशाची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होईल आणि तुम्ही तात्काळ हा प्रकल्प सुरू करा आणि आमच्या सगळ्यांच्या एक आशा पल्लवित करून परत आमच्या लोकांना एक चांगलं मदत करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल अशी एक आशा व्यक्त करतो.